राष्ट्रवादीच्या वतीने रायगड जिल्ह्यात भजन स्पर्धेचे आयोजन. रायगड जिल्ह्यामध्ये आज सोमवार रोजी राष्ट्रवादी पक्षातर्फे बोर्ली पंचतन येथे भजन स्पर्धा आयोजित करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात श्रीवर्धन तालुक्यातील लहान मोठ्या गावातील भजनी मंडळांनी सहभाग घेतला. या कार्यक्रमाला सौ वरदाताई सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलित करण्यात आले. त्यानंतर टाळ्यांच्या गजरात भजन स्पर्धा सुरू करण्यात आली. या स्पर्धेमध्ये एकूण पंचवीस भजन मंडळांचा सहभाग होता. वेगवेगळ्या गाण्यांवरती आणि चालींवरील वेगवेगळी भजने सादर करण्यात आली. तत्पूर्वी अनेक भजने तसेच गवळण वगैरे सादर करण्यात आले. विविध भजने, पांडुरंगाचे अभंग, गवळण अशी आगळी वेगळी पारंपरिक भजने उपस्थित भजन रसिकांना ऐकायला मिळाली. प्रत्येक भजनी मंडळीकडून वेगवेगळा आवाज, त्यांचे हावभाव आणि पेटीवरचा सूर व तबल्याचा सूर अशी आगळी वेगळी कलाकृती पाहायला मिळाली. प्रत्येक भजन मंडळाला पंधरा मिनिटे देण्यात आली होती. परीक्षक विशाल चोरगे आणि कौस्तुभ दिवेकर हे नामवंत संगीतकार आहेत. या स्पर्धेच्या माध्यमातून भजन मंडळींना चांगला व्यासपीठ मिळाला. विशेष म्हणजे या भजन स्पर्धांमध्ये महिला भजन मंडळींनी देखील सहभाग घेतला होता. यावेळी रायगड जिल्ह्यातील भजन रसिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. युवा सह्याद्री चॅनेलसाठी प्रतिनिधी संदेश पेडणेकर, बोर्ली, श्रीवर्धन, जिल्हा रायगड.